त्या अनुषंगाने कंधार तालुक्यातील उमरा या ठिकाणी आपण आलेले आहोत. लोहा आहे का? लोहा तालुक्यातील उमरा या ठिकाणी आपण आलेले आहोत. उमरा गावातील नागरिकांच्या लातूर लोकसभेच्या अनुषंगाने काय परिस्थिती आहे, इथले उमेदवार एका बाजूला काँग्रेस डॉक्टर शिवाजीराव काळगे आहेत, त्यासोबत विद्यमान खासदार भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर सुधाकर शृंगारे आहे. सो डॉक्टर विद्यमान खासदारांनी आतापर्यंत गावात विकासाची काही कामं केली आहेत का, लोकांनी याची काय त्यावरती प्रतिक्रिया आहेत बोलण्यासाठी या गावातील काही युवा वर्ग आपल्याशी उपस्थित आहे. येथील युवकांच्या काय प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. आतापर्यंत काय काम झाले काँग्रेस सरकारच्या काळामध्ये,
भाजपच्या काळामध्ये काहीच झालं नाही.
काँग्रेसच्या काळामध्ये?
काँग्रेसच्या काळामध्ये झाले पण तेवढं काही झाले नव्हते. पण आता हे 5 वर्ष गेले, 5 वर्षामध्ये काहीच काम झालं नाही.
त्याच्या 5 वर्षापूर्वी?
त्याच्या 5 वर्षापूर्वी बरेच झालेत काही काही रोज
म्हणजे भाजपचे डॉक्टर जेव्हा डॉक्टर सुनील गायकवाड त्यांच्या काळात कामं झाले?
हां, झाले झाले. हे शिंगारेच्या काळामध्ये काहीच कामं झाले नाही.
अच्छा, सध्या काय वाटतं वातावरण, तुम्हाला काय वाटेल, कोण निवडून?
सध्या डॉक्टर शिवाजीराव काळे येतील, कारण की मराठा आरक्षणामुळे खूप नाराज वर्ग आहे, त्याच्यामुळे डॉक्टर शिवाजीराव काळे येतील.
काय वाटतं तुम्हाला?
शिवाजीराव काळे, काळे काँग्रेस.
काँग्रेस. हां, काय कारण काय?
काँग्रेस. कारण आहे असं.
कारण काय? कारण काय अडचण
बेरोजगार काय भाजपचे 5 वर्ष बघले आपण, काय झालं नाही, काय नाही.
शिंगारेने तोंड सुद्धा दाखवलं नाही.
काय केलं नाही. फिरून मतदान टाकून निवडून आणले त्याला, कुठं आहे काय नाही किती.
5 वर्षामध्ये उगा आता भमकीवर निवडून आले ते. हा, भमकीवर निवडून आले. आमच्या तोंड सुद्धा बघले नाही त्याचे. आमच्या तोंड सुद्धा बघले नाही आता. हा.
तोंड सुद्धा बघितलं नाही. 5 वर्ष मिळाली.
मतदान मागायला नाही.
अजिबात ओळख नाही.
ओळखच नाही, प्रचाराला आलं नाही.
ओळखच नाही.
प्रचाराला
नाही. तुमचे प्रताप पाटील आहेत, त्याच्यावर आलं नसतील त्यांनी.
नाही नाही, प्रताप पाटलाचा काही विषय नाही. लोकसभेला तिकडे
नाही नाही, प्रताप पाटील इकडे सांभाळून घेतात म्हणून त्यांना नसतील.
नाही, प्रताप पाटील यावेळेस काही सांभाळून घेतले नाही.
प्रताप पाटील
तुम्ही बघून घ्या तिकडे म्हणजे.
कंधारला बघून घ्या मग.
हा.
लोहा लोहा.
काका, तुमचं वय किती?
आमचं वय 60.
60 वर्ष. मोदी सरकार तुम्हाला पैसे देतात का?
पैसे येतात पण मालाला भाव नाही.
मालाला भाव नाही, पैसे काय करता?
हा? पण ते कायला मग कापसाला नाही.
7,000 दाखिल येतात आणि 4,000 चालवलं सोयाबीन.
हा.
7,000 दाखिल सुरूला, मग आता 4,000 चालवले, आमचे सोयाबीनचे पैसे होते.
तुमचेच पैसे.
खताचे बघा.
आता गडबड झाली, महागाई आहे, याच्यावर काय समाधान लोक महागाईमुळं काय झालं?
कायचे समाधान आहे?
आम्हाला 2,000 रुपये देण्यात येणार, आमच्या आमच्या मालाला भाव दिला तर पकड झालं. 2,000चा काही मतलब नाही आम्हाला.
बरोबर.
आमच्या मालाला जर भाव दिला, आता 25 40-40 क्विंटल सोयाबीन घरामध्ये आहे, 2,000 रुपयाला काय करावं आम्ही सांगा की तुम्ही? 2,000 रुपयाला काय करावं?
काय काय
क्विंटल आमच्या एक क्विंटल इकडे 2,000 रुपये आले. महागाई, हा महागाई म्हणजे काय, त्या 3 वर्षातून सोयाबीन घरामध्ये आहे. आयात बाहेर देशातून मोदीनं आयात केलंय सोयाबीन, तेल आयात केलंय, शेतकऱ्याची माना मोडून टाकून दिले. काय करावं आम्ही सांगा तुम्ही? हं? मोदी सरकार मोदी सरकार म्हणून आमची माय झाली मोदी सरकारनं.
हा?
सगळं कुंडलीच बघलं आता.
यावेळेस आम्ही काँग्रेसला देणार हो.
भाजप सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर
काय भरपूर केलं नाही आम्हाला, भाव दुप्पट म्हणला शेतकऱ्याला.
तुम्हाला महिन्याला 4, 2, 3 महिने 2000.
2000 काय करावं सांगा की तुम्ही, आमच्या सोयाबीनची 2000 रुपये.
ते जे 2000 द्यालेत की नाही, 18% आमचे जीएसटी घ्यालेत कटून, त्याच्यातले 6000 रुपये द्याले तर 12,000 रुपये आमचेच खायलेत उलट त्यांनी. आमचेच खायलेत 12,000 रुपये.
काका,
खता बियाला 18% जीएसटी लावाले तर लावालेत का? त्याच्यामधून 6000 रुपये आम्हाला दिलेत, 12,000 रुपये आमचे खायले, आमचेच खायले.
तुम्ही खुश नाही सध्या सरकार?
नाही.
काहीच नाही, काही नाही.
नाराज सध्या चालू आहे.
जाणार म्हणजे जाणार भाजप.
भाजप. इकडे काही म्हातारे माणसं बसले, ज्येष्ठ नागरिक आहेत.
बोला बोला.
काका, तुमचं वय किती आहे? काय कामं आहेत का भाजप सरकारमध्ये? भाजप सरकार काम केलेत का?
नाही नाही, अजिबात काही नाही. काँग्रेस काळामध्ये मात्र भरपूर कामं झालेली आहेत माझ्या लहानपणामध्ये.
काँग्रेस काळामध्ये. अच्छा, कोण होते काँग्रेसचे खासदार आपल्या कंधारचे?
पुन्हा ते हेच होते,
अशोकराव चव्हाण होते खासदार, त्यांनी कामं केले?
हा, भरपूर कामं केली ते.
अच्छा, आता सध्या काही कामं झाली
नाही नाही, काहीच काम झालं नाही. आणि ज्याला शेती नाही त्याला रुपये बी माहित नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात माहित नाही.
आता भाजप सरकार म्हणते काँग्रेस 70 वर्षात काय केलं नाही म्हणते.
नाही नाही नाही.
अहो, तेव्हा काय कळत नव्हतं लोकांना.
कळत नव्हतं लोकांना.
केलं नाही तेव्हा लोकांना कळत नव्हतं. आता भाजप आलं पण आता लोकांना कळत नाही काय झालं काय नाही.
त्यानं भरपूर काँग्रेसनं भरपूर केलेला आहे तेव्हा.
अच्छा.
हा.
महागाई सुद्धा नव्हती.
हा, महागाई.
कशाची? हे मोदी सरकार आलं तसं लय महागाई होऊन गेली. रुपयानं राहणं आले गरीब लोक आहे.
महागाई.
लय लय.
ज्याला शेती नाही त्याला काहीच रुपया नाही.
काही रुपयाची बंदी माहित नाही.
बंदी माहित नाही.
सध्या आता पंतप्रधान कोण आहेत तुमच्या हिशोबाने?
हा, काँग्रेसचाच हो.
राहुल गांधी आवडतो का?
हा, कवा लय लय आवडतो राहुल गांधी, लय आवडतो.
पहिलेच हो.
पंतप्रधान व्हायला पाहिजे.
हा, व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे पंतप्रधान? राहुल गांधीच?
राहुल गांधीच होय होय पाहिजे.
राहुल गांधी सगळे पप्पू म्हणतात मग.
हा?
राहुल गांधी सगळे पप्पू म्हणतात, विरोधी पक्ष पप्पू म्हणतात.
कारण की काय पहिला विरोध होता, पण आता विरोध नाही.
असं वाटलं राम मंदिर बांधलं त्याच्या बापाच्या घरचं बांधलं का?
राम मंदिर बांधलं म्हणतात.
आमचेच पैसे नेऊन बांधले इकडे. हा, जागा आमचीच होती, आमचेच पैसे नेऊन बांधले.
अच्छा.
त्यानं का घाम गाळून बांधला काय?
कलम 370 हटवलं म्हणतात.
काची कलम हाती हो, आम्हाला काय देणं नाही त्या कलमचं. होय हो.
आम्हाला आरक्षणाचं.
आरक्षणाचं आम्हाला देणं घेणं होतं.
हा, आता आरक्षण दिलं वाटते का नाही सरकार तुम्हाला?
नाही, आम्हाला काय सासूची वाटणार त्याची.
वाटणार 10% आरक्षण दिलं तर म्हणतात.
काय ते 10% पहिलंच होतं.
टिकायला तयार
10% पहिलंच होतं.
हा.
कोणाला होतं? कुंटूरकरला होतं. हो, आपलं याला, आपलं काय याला होतं आणखी अशा मोठ्या मोठ्या लिडरांनी त्याने आधीच काढून ठेवलेत.
हा.
बाकी आमच्या सगळ्याला 10% दिलो माहित, आमच्या पोहोचलच नाही.
म्हणजे यावेळेस 100% भाजप सरकार येणार नाही?
नाही येणार नाही.
असं तुमचं मत आहे.
आता येईल पण पेटीत घोळ करील मी.
पेटीमध्ये घोळ झाला.
पेटीमध्ये घोळ झाला.
हो.
अच्छा, एवढं लोकांनी संतोष प्रतिसाद द्यायला.
हो.
विकास कामं काहीच झालं नाही.
काय झालं नाही.
मोदी सरकार आलं की नांदेडला आलते, दिल्लीला, लातूरला आलते.
400 साहेब, 400 लोक होते हो सभेला.
अर्ध्या पुढच्या
400 होते, अर्ध्या पुढच्या रिकाम्या होते.
नाही, मोदी साहेब सभेला फक्त 400 लोक होते.
400 लोक, ते बी पैसे देऊन नेलेले होते.
500-500 रुपये.
गाड्याला 10-10 हजार रुपये देते काय का?
मी होतो त्या सभेमध्ये.
अच्छा, संख्या जास्त होती.
काही नाही.
400 होते हो साहेब.
फक्त आता लोक मोदीला मतदान करतील का?
पहिल्या सभेला 400 होते, दुसऱ्या बाराला पैसे देऊन
करणार की.
मोदीला. आता तुम्हाला काय वाटतं का, कोण पंतप्रधान व्हायला पाहिजे आपलं?
राहुल गांधी.
राहुल गांधी व्हायला पाहिजे. राहुल गांधी विश्वास आहे समजा काम करू
विश्वास काय, त्यांनी लग्न केलं नाही आणखी. माझं लग्न परत झालं तरच लग्न करतो मला, नाही तर करणार नाही आणखीन काय.
शकतो. मोदी लग्न केलं नाही म्हणून.
मोदी केलं नाही त्यांना. आता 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 पंतप्रधान झाला 5 वर्षात. झालं सांगतो आले. लग्न झालं याचं मोदीचं लग्न झालं.
चार गोष्टी बोलतात.
काही कामं झाली नाही, काय आमच्या इथं काम झालं
5 वर्षामध्ये? बरं, केंद्र सरकारमध्ये 10 वर्षापासून बीजेपी आहे, त्या कामामध्ये?
नाही, आमच्या गावामध्ये तर काही झालं नाही.
देशामध्ये?
देशामध्ये झालेच का, पण आमच्या गावामध्ये एक विद्यमान खासदारांनी शृंगारे साहेबांनी आमच्या इथं कोणताही एक काही कामं केली नाही.
लोकसभेला काय वातावरण?
लोकसभेला आमच्या इथं जनतेचं मत आहे की बाबा सरळ आपले डॉक्टर जे आहेत काँग्रेसचे, त्याच्यावर लोकांची भावना आहे. म्हणजे त्यांनी 10 वर्ष खासदार होते, त्यांनी आमच्या उमरा गावामध्ये कोणता विकास केला नाही, कोणती कामं केली नाही.
फिरूनच पाहिलं नाही.
आणि त्याच्यामुळे आमच्या लोकांची त्यांच्यावर नाराजी आहे. हा, नाराजी आहे.
त्यामुळे यावेळेस तुमच्या गावात काँग्रेस असं वातावरण आहे.
काँग्रेसचं वातावरण.
धन्यवाद. नमस्कार, मी अजित पाटील, Yuvarajya News Live आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लातूर लोकसभेतील कंधार तालुक्यातील गोळेगाव येथे या ठिकाणी आपण आले आहोत. लोहा तालुक्यातील गोळेगाव या ठिकाणी आपण आलेले आहोत. खऱ्या अर्थानं या ठिकाणचा विकास नांदेड लोकसभेच्या अनुषंगाने नंतर या ठिकाणी लातूर लोकसभेची निवडणूक 7 मे रोजी पार पडत आहे. त्या अनुषंगाने या गावामध्ये आतापर्यंत काही विकास कामं झाली की न झालेत, या अनुषंगाने येथील काही नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. विद्यमान जे खासदार भाजपचे डॉक्टर सुधाकर शृंगारे यांच्या कामावरती जनता समाधानी आहे का, खुश आहे का, त्यांच्याविषयी आपण प्रतिक्रिया घेऊया. इथले भाजपचे खासदार आहे डॉक्टर सुधाकर शृंगारे, त्यांनी काही काम केलेत का?
साहेब, त्याचं नाव फक्त निवडणुकीलाच होतं, आता निवडणुकीलाच आहे. पहिले नाव नाही, आमचा विकास नाही, काहीच नाही. बघा, आमच्या गावाला आले सुद्धा नाही. भेट एकदाही नाही.
आतापर्यंत आलं नाही?
नाही.
अच्छा, काय वातावरण?
हे निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा एक दिवस येऊन गेले ना दुपारी. काय आम्हाला पताही नाही, काहीच नाही.
गावात काय वातावरण कसं आहे यावेळेस तुमच्या इथं?
तर वातावरण काँग्रेसचं आहे.
आता भाजपचं का नाही यावेळेस?
भाजपचे आहात तसे काय राहतातच का काय त्या भाजपचे काय राहतात असे काय आमच्याच तसे म्हणले.
आता कामं केलेत का काही खासदार?
कामच केलं नाही हो.
हा?
कामच केलं नाही, कोणी आलं नाही, काय सांग.
भाजपनं काहीच काम केलं नाही?
काहीच केलं नाही.
आमच्या भागामध्ये काहीच नाही.
काहीच काम.
हा बोला बरं, आजच आहेतच बोला.
आमच्या गावात आलेही नाहीत, आम्ही ते बघले नाही आणि कामही केलं नाही.
आतापर्यंत?
आतापर्यंत काहीच काम केलं नाही.
5 वर्षामध्ये?
5 वर्षात काहीच काम केलं नाही.
मतदान मागायला आलते का?
मतदान मागाय सुद्धा आले नाहीत पहिल्यावर. एक वेळेस येऊन गेले, आम्हीच त्याच्या मागे लागून आम्ही मतदान दिले त्याला.
एक वेळेस येऊन गेले मध्ये.
पुन्हा आले नाही.
आता यावेळेस काय रे वातावरण?
आता यावेळेस बघू आता
कोण येईल?
यावेळेस आम्हाला दोन्ही उमेदवार माहित नव्हतो कोणत्या हातात, काँग्रेसचा उमेदवार माहित नाही आणि ते बीजेपीचाही माहित नाही.
यायलाच तयार नाही तर कसं त्याचं काही पत्ता तरी तोंडच बघले
फक्त मास्तर दिल्यात घरी कोणची आणून कोणता उमेदवार आहे तेही माहित नाही.
कोणा पैसे दिल्या सांगा.
शिक्षकापैकी दिले आता.
हा, शिक्षक ऑफिस.
गावातले शिक्षक पाहिजे.
या ठिकाणी पोलचिट्ट्या दिलेल्या आहेत. कोण्या पक्षाच्या पोलचिट्ट्या होत्या?
पक्षाच्या नाही.
कोणत्या दिल्या की घरी दिल्या?
नाही नाही, आयोगाच्या सुद्धा.
निवडणूक प्रशासनाच्या होत्या पहिले.
निवडणूक.
काय काम झालेत का?
काहीच काही केलं नाही.
भाजपनं काहीच काम केलं नाही. मोदी सरकारनं काय काम केलं का?
द्याले 2000 रुपये द्याले.
मोदी सरकार द्यायला?
द्याले.
मोदी सरकार खुश आहात तुम्ही?
मोदी सरकार खुश आहात.
मोदी सरकार खुश आहात.
काय 2000 देऊन 10,000 घ्यायला आमच्या.
नाराज, खासदारावर नाराज.
आम्ही त्या आमदारला आणि खासदारला बघलंच नाही, फक्त मोदीला बघलं आम्ही.
हा.
मोदीला बघून आम्ही मतदान टाकलं.
यावेळेस?
यावेळेस मोदीला टाकायचं आम्हाला.
मोदी टाकायचं.
ठाम टाकायचं.
भाजपला. भाजपला.
गेले भ्रष्टाचारी पुरे भगले बाहेर असे पाडले ते बघ.
चांगले बी वाईट बी आपल्याच पक्षात घ्याले तर आधी त्याच्याच
काय पुरे पुरे खाणारे त्या पक्षात गेले की बीजेपी.
हा.
हा, नाही तर काय. यायला कटावून हे केले ना, आता त्यालाच घ्यायला.
आता त्यालाच घ्यायचं.
आता अशोक चव्हाण साहेब आले भाजपमध्ये, काही फरक पडेल का भाजपला?
ते गेल्याच बरं झालं. हा, आम्हाला कुणीकडे मोकळं झालं जायला.
आता काँग्रेसमध्ये असं फरक पडला असतो का?
काँग्रेसमध्ये काय खाऊन खाऊन तिकडे गेले बाबा, त्याच्यात आले की.
मी अजित पाटील, Yuvarajya रुचामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लातूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या कंधार तालुक्यातील शिराढोण या गावात आलेले आहोत. या ठिकाणी लोकांच्या लातूर लोकसभेच्या अनुषंगाने काय प्रतिक्रिया आहेत? खरं तर या ठिकाणी 5 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचे खासदार होते, 5 वर्ष विद्यमान खासदार आहेत, तर त्यांच्या काळात काही कामं झालेले आहेत का? त्यासोबत या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे या दोघांमध्ये प्रमुख लढत होत आहे. आपल्याशी बोलण्यासाठी शिराढोणातील काही नागरिक उपस्थित आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊया. तुला काय सांगू?
गेल्या 40 वर्षापासून आम्ही काँग्रेसच्या बाजूने मतदान दिलेलं आहे आणि गेल्या 2 टर्ममध्ये भाजपला काही लोकांना 35% लोकांना मतदान केलं, पण त्या 35% लोकांचं समाधान करण्यासाठी खासदार साहेब तर इथे एकही वेळेस आलेले. आम्ही तर काँग्रेसचे लोक आहोतच, पण तुम्ही भाजपच्या काही लोकांना जरी विचारपूस केली की इथं तुम्ही कोणतं निधी भाजपच्या खासदाराकडून आणली का, तरी त्यांच्याकडे देखील तुम्हाला उत्तर देण्यासाठी कोणतं उत्तर राहिलेलं नाही.
5 वर्षात काही काम केलं?
काहीच काम केलं नाही.
धन्यवाद.
साहेबाचं, खासदार साहेबाचं दर्शन सुद्धा नाही 5 वर्षामध्ये.
उमेदवार कोण काही माहित नाही?
अजिबात माहीत नाही. प्रचार करून निवडून येऊन गेले, त्याच्यानंतर आलेच नाहीत आतापर्यंत.
काम काही झालं?
अजिबात कामाचा तर विषयच नाही. दर्शनच नाही म्हणल्यावर काम कुठलं होणार?
मतदान मागायला तर आलते का नाही?
मतदान मागायला आलते, मतदान मागायला आले, निवडून आले.
पाच वर्षाखाली आलते.
5 वर्षाच्या नंतर त्याच्यानंतर आले सुद्धा नाही.
यावेळेस मत मागायला?
यावेळेस आले सुद्धा नाहीत. लोकांनी येऊ दिलं नाही त्याला अजून.
अजून येऊ दिलं नाही.
येऊच दिलं नाही.
आल्यानंतर काय प्रतिक्रिया असेल गावात लोकांची?
अजिबात येऊ देणार नाहीत गावातील लोक. 5 वर्ष तोंड दाखवलं नाही, मग आता मतदानाच्या टायमाला काय बोलायचं?
बरोबर.
अजिबात नाही.
दर महिन्याला भेट देतो म्हणून सांगून 10 वर्षापासून शृंगारे साहेबांनी जे मतं मागितले होते या भोळ्या भाळ्या जनतेपासून, तर त्यांनी कधी सुखदुःखामध्ये जुळत राहिले. कोणत्या मोठमोठ्या एखादी भिंती घेऊन यावं, काय दाखवावं असं काही नाही. या लोकांनी इथं प्रतिक्रिया दिलं असं लोकांचं म्हणणं सुद्धा आहे की बाबा आता इथं यांना आपण पाहिलं काय, यांना आपण पाहिलं का, या टीव्हीमध्ये जे दाखवतात नाही त्याचप्रमाणे पत्रिका सुद्धा असं लावायला सुरुवात केली होती. कंधारमध्ये लावले होते, शिराढोणमध्ये लावले होते कार्यकर्त्यांनी. प्रचंड रोष आहे. कोणते कामं नाही, कोणत्या योजना नाही. केंद्रात असून सुद्धा, केंद्रात 10 वर्षापासून सत्ता असून सुद्धा कधी त्यांच्या शिराढोणला त्याचा काय फायदा नाही. शिराढोण असो, सर्कल असो, लीड देणारा गाव आहे 10 वर्षापासून BJPला. पण आता लोकांनी विचार केला, काळगे साहेब हे चांगले आहेत, सुशिक्षित आहेत आणि त्यांचा पाठीमागे राहण्यासाठी त्यांचा निर्णय घेतला.
लातूर लोकसभेचा विचार जर केला तर आम्हाला काँग्रेसशिवाय काही नाही.
देशामध्ये काय वाटतं?
देशामधलं वातावरण जे आहे, जे रोजगार वाढलेली आहे, म्हणजे महागाई आहे, त्याच्याबद्दल कोणीच असं म्हणजे सामान्याला म्हणजे विचारत नाही. आणि ते खूपच हे वाटून राहिले सर्वसामान्याला की म्हणजे सत्ता जी आपली आहे ती कुणाचीच नाही, या उद्देशानं राहिले लोक.
सर, आपण क्षेत्रात काम करता, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहात. कोरोना काळामध्ये भारतीय जनता पार्टी सरकारचं काम कसं होतं?
कोरोना काळामध्ये असं काही म्हणजे विशेष नव्हतं. म्हणजे महाराष्ट्रापुरता जर विचार केला तर उद्धव ठाकरेने जे काम जे केलेलं आहे, जे लॉकडाऊनचं, ते बघूनच अभि काम केलेलं आहे. याच्यामध्ये फक्त उद्धव ठाकरेच आहे याच्यामध्ये, म्हणजे सिंहाचा वाटा. आणि मोदीनं काय ते थाळ्या वाजवणं, हे करणं, ते करणं, दिवा लावणं, कोणता दिवा लावला ते कशाचा? काहीच नाही तसं.
यावेळेस पंतप्रधान कोणते वाटते?
म्हणजे BJP सोडून येऊ आपण, कोणी आलं तरी चालेल.
कोणी आलं तर
सरकारमधून गेल्या वेळेस शृंगारे साहेबाला 70,000 लीड दिली, यावेळेस 80,000 लीड देत काँग्रेसला. कारण का आतापर्यंत त्यांनी तोंड दाखवलं नाही 10 वर्षापर्यंत, येऊन भेटी नाही, गाठी नाही, कुठंच काही नाही. शृंगारे साहेब म्हणजे मतं मागायला आले त्यावेळेस, तेव्हापासून आलं नाही. काल परवा इथं उस्माननगरला आले, त्यावेळेस लोकांनी त्यांना भरपूर बोललं, गाडी वापस गेली त्यांची, परत तुम्हाला आलीच नाही, त्यांनी तोंड दाखवली.
परत आलीच नाही.
शृंगारे साहेब, बीजेपीचे. सांगण्याचा उद्देश म्हणा तर असा रोष आहे त्यांच्यावर की भरपूर म्हणजे मतदान दाखवले लोक, कारण डॉक्टर शिवाजी काळगे यांचं चांगलं काम आहे, कारण डॉक्टर क्षेत्रामध्ये असल्यामुळं त्यांचं अतिशय चांगलं काम आहे आणि ते चांगलं काम करणार आहे ते आम्हाला गॅरंटी आहे, कारण आम्ही ग्राउंड लेवल काम करतात. यासाठी यावेळेस काँग्रेसला भरपूर लीड भेटणार आहे, सरकारमधून भेटणार आहे.
आहे या ठिकाणी महागाई वाढलेली आहे आणि शिराढोणमध्ये 40 वर्ष झालं काँग्रेस आहे, त्यामुळे गावामधून काँग्रेसलाच मतदान पडणार आहे.
लोकसभेमध्ये काय होईल? लातूर लोकसभेत?
लातूर लोकसभेमध्ये डॉक्टर साहेबच निवडून येतील.
डॉक्टर.